ए यार, काय झालं? अरे वा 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 वा. अभिनंदन जावाई बापू.
झाली का आंघोळ?
आंघोळ झाली.
बरं.
डबा भरला का?
हा, डबा भरलाय. गवारच्या शेंगा केले तुम्हाला.
आईला वांगे होते तर वांगे हे करायचे ना, भाजायचे ना. वांगे आवडतात मला लय.
हा का?
हा.
बरं, मी उद्या करते आणि संध्याकाळी मी ना तुमच्यासाठी बिर्याणी करते.
बर, मला आता ऑफिसला जाऊन येतो मी. हा.
बरं.
आणि वाटल्यास ना दोन वांगे भाजून ठेव.
हा, चालेल.
आवडतात मला भाजलेले वांगे.
बरं.
वांगे कोणते कोणते येते तुला? खाराचं येतं का?
हा, येतं ना.
हा.
हो.
बरं, इकडे ये बरं.
काय?
ये ना.
डबा भरू का?
हा, डबा लाव. ये ना. दरवाजा लाव, दरवाजा लाव ना. बस. मला सांग, ह्यातलं कोणतं शर्ट घालू? आज लय दिवसांनी चाललंय. ओके, तीन पैकी तुझी चॉईस. ही ब्लॅक, ब्ल्यू, जांभळ्या कलरचं.
ब्लॅक. हा, हेच घाला.
चांगलं आहे ना?
हा.
तू चॉईस पिंक आहे काय? तरीच म्हणलं मुलींचे असे आयफोनचे सुद्धा कलर अशाच टाईपचे असतात. ऐक ना,
हा.
ही कुप्पी दे ना.
आई, आता नको, संध्याकाळी.
नाही, एक एक
अहो, तात्यान ते पण येतं.
पप्पी तात्याला नाही मागत, तुला मागतोय.
अहो पण.
ए तिकडे घालायची, तू डोळे झाक.
बरं. हं.
ए सखी,
हा तात्या.
अरे कुठं बोंबलत बसली तू इकडे?
याचं तर ना माझ्या मुळावच बसले.
ए यार, काय झालं? अरे वा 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 वा. अभिनंदन जावाई बापू, अभिनंदन.
काय आलं?
अहो काय झालं म्हणजे तुम्हाला दिसणार का काय झालं? अरे बाप होणार तुम्ही, मी आज होणार आहे आता. हा थांबा.
तात्या काही पण काय बोलताय?
अहो काय पण म्हणजे हा आईला तुम्ही ना
मग मग मग
अहो जावई बापू, मला सांगा कस काय झालंय पण?
बघ.
हा आईला तुम्हाला एक सांगतो मी आहे ना एवढा खुश झालो ना तुमच्या जावई बापू, तुम्ही फक्त मला सांगा.
हा, पाणी घे. काय होतंय?
मला उलट्या होत आहे.
काय होतंय? कशाने? बरं आहे का तुला? हा.
अरे दत्त्या, अरे मला तो होणार रे, काय सांगायचं तुला.
होय, बरं आहे का? अरे.
<laughs> जावई बापू आमच्या कामच करून धावले.
तात्या, काय करतो? कोणाला फोन लावलाय?
अरे दत्त्याला फोन लावलाय, दत्त्या.
आणि काय सांगताय?
अरे नातू होणार आहे म्हणून मला.
तिला तर विचारू दे, कस काय?
कस काय म्हणजे? अहो मला अख्ख्या गावाचं बाळात पण माहितीये, अख्ख्या गावाचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच होतं.
अहो पण हिला बी काहीच नाही, काय आताच काय नाही, तुम्ही कस काय फोन लावता कोणाला? कट करा.
अरे दत्त्या झाले बरं का, तू यांचं लोक ऐकू त्याच्या.
काय होतंय? हा, दवाखान्यात जायचं का?
डोकं दुखतंय माझं.
कशामुळे वांत्या झाल्या?
मला असं वाटतं काल फिरायला गेलो ना उन्हात, म्हणूनच उरायला वाटतं.
प्रवासाने?
हा.
आणि तुम्ही कुठलं कुठं जोडिता काय? आता काय बोलू तुम्हाला?
हॅलो दत्त्या, अरे तस काय नाही बरं का.
सांगणं गरजेचं आहे का सगळ्याला?
अरे तुला कळतं का नाही दत्त्या, गावात काय नाही सांगतो अख्ख्या.
सुट्टी घेऊ का ऑफिसला मी? दवाखान्यात जायचं का?
नाही, काही मी गोळ्या खाईन हाय घरात.
तो एक काम कर, काहीच नको करू, आराम कर, चल.
अहो,
हा, आणि मी लवकर दुपारूनच जाऊन येतो. आणि तुम्ही काय याचं काही कुठं जोडीत आहे?
बर.
समजत का नाही, समजत का नाही? चल.
आईला जख मारली न गावाला फोन केला. पुण्य करणं पापी, नाहीचा नवराच बापी. ए दत्त्या, ठेव फोन तू. हा आईला काय ऐकत बसला रे इकडे तमाशा.
तूही ना आराम कर. हा, डोकं दुखतंय का?
हा. थोडं थोडं कणकण करते.
तुला आपण दवाखान्यात गेलो असतो नाही तर का मेडिकलमधून गोळ्या आणू?
नाही नका, ते ड्रायव्हरमध्ये आहे ना, त्या घेईल मी.
हा, बर.
तुम्हाला जायचं ना ऑफिसला?
हा.
जा तुम्ही, जर मला बरं नाही वाटलं तर करेन तुम्हाला फोन.
बर, काळजी घे जरा. ही तात्याने वेगळंच खुळ चालू केलंय काय? ही असंच आहे का पहिल्यापासून?
जाऊ दे, त्यांना वेगळं काहीतरी वाटलं असं.
वेगळं काय? झोपलाय आपल्या मधी, गोरत आहे, रातभर झोप नाही मला. मी इकून तिकून कसं तरी झोपलं, सकाळ सकाळ ती त्यांनी चालू केलं वकारा काढाय. आणि आता तुझं वेगळं, तुला तुझ्या त्याच्या जमत्यात. आणि तुला सांगतो की दवाखाना एकदम आपला घरगुती. हा, काही काळजी करायची कारण नाही.
हम्म.
हा, मी आहे तवर.
हा.
जावई बापू, आईला चुकला बरं का माय, मकार गैरसमज करून घेतला मी.
तुम्ही कस काय फोन केला? आणि आमचं तुम्ही सांगा, झोपले कुठं होते? काय आठवत नाही का फारच? का आधी कळूस तर जमू करूस तर कन्फर्मेशन होऊस तर तुम्ही साऱ्या गावाला सांगत सुटलाय.
आता मला काय माहिती, हा मी आपला आनंदाच्या भरात बसलो बोलून सगळीकडे.
मग आता मी जर तिकडे ऑफिसला गेलो, हिला चक्कर येऊन पडली, मग काय करायचं? तुम्ही हीच सांगत बसणार, आधी लोकांना सांगत बसणार आणि मग हिला विचारणार का तुम्ही?
अहो ते जाऊ द्या, तुम्ही लय नका ताण घेऊ. आणि मी काय म्हणतोय, झालं चुकून झालं, पण आता उशीर नका लावू, आम्हाला लवकर आजोबा करून टाका.
हा. कसा आजोबा करा, तुम्ही आमच्या मध्ये झोपले हो.
आता ते आम्ही सांगायचं का तुम्हाला?
मग काय आता इथं कसं काय करायचं?
एक काम करा ना, संजमत ना तुम्हाला इथं लय कसं तरी वाटत आहे ना, फिरायचा सरळ कुठं तरी फिरायचा. मला न्या संग, मी फिरून येईन. माझं मी कुठं फिरायला गेलो नाही.
तुम्हाला फिरून नेऊन कस काय पटतंय का यांना? बघ बरं, सांग बरं.
अहो पटाय काय झालं त्याला? हा, मी तर म्हणतो सरळ गोव्याला घेऊन जा तुम्ही, तिकडं आपलं फिरत बसा इकडं, आणि मी बघन आपलं फॉरेनर. <laughs>
बरं आहे. तेवढंच राहिलंय आता.
तेवढंच राहिलं नाही, पटली बिटली एखादी तर तुम्हाला आणतो सासूबाई इथं घरकाम करू लागाय. हा.
काय माणूस आहे ह्यो. आता ती वय राहिले का तुमचं?
वयावर काय जातं तुम्ही माया? हा, वयाचं काय काढायचं कारण आहे का? ए पोरे, समजून सांग बरं का जावाई बापूंना.
जाऊ दे, तुम्ही नका काही बोलू.
आता माया माग जर या असं लक्ष देणार नसेल तर काय उपयोग आहे का? मलाच थांबावं लागेल घरी.
नाही नाही, लावलाच नाट पाहिला, लायगच नाट लावला. अहो कशी चांगली एखादी फॉरेनर पटवली असती, मी घरी आणली असती. हे जावई बापूंनी घातलं जो मध्ये मोडता पाय.
अहो तर ते काय बोलते तुम्ही?
अहो, काय तात्या, काय तात्याला काय उपाशी मारायचं काय आयुष्यभर तसाच?
तात्या ना, तू खेळायचं वय तुमचं आणि तुमच्या लग्नाचं पडलंय का तुम्हाला आता?
माया लग्नाचं म्हणजे, अरे 2 वर्षाची होती ही तवा हिची आई गेली. अरे तवापासून एकटा राहतोय मी, हिच्या पायी लग्न नाही केलं. म्हणलं लग्न झाल्यावर जबाबदारीतनं मोकळा होईन माझा मी, परपंचाला लागेल. आता काय करायचं मी?
मग आता पुरीचा संसार सुखाने बघायचा का तिला ताप द्यायचा?
ताप देतोय का मी इथं? ताप देतोय का? हा, इथं कोण बघाय आहे का तुम्हाला? मी इथं तुम्हाला काही कमी जास्त पडतंय का नाही त्यासाठी आलोय, आणि तिथं संसार मार्गी लावल्याशिवाय मी हलणार नाही इथनं. चला येतो मी.
कुठं कुटाणा नका करू. हे बघितलं का? हे असलंच आहे का?
आता काय बोलू मी पण?
इथं आणणं गरजेचंच होते का? तिकडे राहिलं नसतं का आपल्या गावात?
अहो त्यांना मी सोडून तरी दुसरं कोणी हो?
तू जळतीच, तू आराम कर, आलो मी लवकर जाऊन.
बरं.